हॅलो, तर आता स्वयंपाक झालेला आहे, अर्धा बाकी आहे. आणि आज आमच्याकडे आलेले आहेत नवीन शेफ. बघायचंय तुम्हाला?
काय?
बघायचंय?
अंडे का पंडा मैं नहीं प्यारे, कोई मामूली बंदा ऑफिस में छुपा है.
काय बनवतोय?
जिसने किया है बाहर घोटाला, वो घर आके बनाएगा अंडा घोटाला.
काय बनवताय सांगून द्या.
गुड्डू, आज तू खाएगा अंडा घोटाला तेरे बाप का हाथ का क्या? आला पाऊस.
पाऊस वन्स मोर अंड फोडायची स्टाईल.
अरे अंड्यामध्ये आपण PhD केलेली.
फुटला का बघू द्या.
हे कुठला म्हणजे काय हे बघ.
अरे वा वा वा. तर आज बाबूचे पप्पा बनवणार आहेत अंडा घोटाला. मीच का बनवायचं रोज रोज जेवण?
हे मंत्री संत्रीच किती घोटाळे करणार, विनोद पवार पण करणार. अरे गुड्डू, तेरा बाप भी घोटालों में कम नहीं है. असे अंडे फोडून खायचो मी आधीपासून.
हो, मी तर कधी बघितलं नाही.
तुला वेळ नसेल भेटला. गुड्डू, तू काय खाणार? ओ नो, ओ माय गॉड, पावसाचा थेंब पडला आणि आमची लाईट गेली.
ए, लाईट गेली. गाईज, लाईट गेलेली आहे, जरा 2 मिनटं थांबून घ्या तुम्ही, लाईट येऊ द्या, नाहीतर घोटाळ्याचा काहीतरी वेगळाच घोटाळा करून ठेवा नाही तर.
धिंगरी तिकरी धिंगरी तिकरी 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 धिंगरी तिकरी धिंगरी तिकरी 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 धिंगरी तिकरी. लाईट गेली म्हणून काय झालं, माझा पप्पा टीव्ही ना रे. धिंगरी तिकरी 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 धिंगरी तिकरी धिंगरी तिकरी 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 धिंगरी तिकरी ढिंग टिकिंग डिम पिडिंग डिम पिडिंग. डंगी पहली मसाले 10 पैसा मसाले वलल वलल वाले ढिंगरी पिकरी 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 ढिंगरी पिकरी ढिंगरी पिकरी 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 ढिंगरी पिकरी तवडी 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 तवडी.
तुमचा बँड आहे भाई. फायनली लाईट आली आणि आम्ही आलो किचनमध्ये. अरे बापरे, काय टाकलंय? झिरो.
झिरो.
नाईस.
आयुष्यात जशी दुसऱ्यांची जिरवतो तशी भाजीमध्ये पण जिरं टाकावं लागतं.
<laughs> काय बनवतो बाबू पप्पा?
लोक पैशांचा घोटाळा करतात, आपण अंडाचा घोटाळा तर करू शकतो, है की नाही गुड्डू?
का नाही? कढीपत्ता पण का?
जिसको करना है अपने जिंदगी में से गम को लापता, उसने डालना चाहिए भाजी में कड़ी पत्ता.
बापरे, मी तर नाही टाकत कढीपत्ता.
म्हणून तू लापता होऊ शकत नाही.
<laughs> टाकलं. हां, अद्रक लसूण पेस्ट ॲड झालेले आहे इथे. आणि तू काय भांडी घासणार आहे की भांडी लावणार आहेस बाबू? तू पण हेल्प करणार मम्माला? काय आहे ते? काय आहे बाबू? आ काय आहे? ऐ शानू, बँड वाजवायचं?
छोटीशी चमच तुला खिचडी खायला देते, रडू नको गुड्डा मी पाण्याला जातो.
शेर होणार माझे.
गुड्डू शेर.
शेरणीसाठी शेर नाही का?
ते कोणतं गाणं आलं का त्याचं?
कोणतं?
तू शेरणी शिकारी का काय ते?
तो मळा अंगुराचा, मी काकडी भुसा ग, तू शेरणी शिकारी मी तू भाबळास असं आहे तू.
बस.
टोमॅटो आता ॲड करते टोमॅटो. हा झाला कार्यक्रम तुझा. Very good.
बघू.
काय?
एक ज्ञान की बात बताऊं? मोबाईलमध्ये जसं व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम नसेल ना, तर मोबाईल काही कामाचा राहील का सध्याच्या युगात?
हा, अजिबात नाही.
तसंच भाजीमध्ये कांदा आणि टोमॅटो नसेल ना, भाजीला भाजी म्हणणंच पाप आहे. कांदा व्हॉट्सअप आहे आणि टमाटर आपला लाल लाल इंस्टाग्राम आहे.
<laughs> हो.
लालच असतं ना इंस्टाग्राम? कलर ब्लाइंडनेस आहे बघ, समजलं.
नाही, लाल नाही, काय पर्पल पिंक टाईप काहीतरी असं आहे.
हां, ते जे असेल ते, but tomato is directly proportional to Instagram and WhatsApp is कांदा. सो if तुमच्या लाईफमध्ये जर कांदा आणि टोमॅटो नसेल तुमच्या भाजीत, तर तुम्ही भाजी खात नसून पाला पाचोडा खाताय असं समजायचं.
झालं का? किती टाइम आहे? आतापर्यंत मी 4 भाज्या करून टाकल्या असत्या.
म्हणूनच नाही बनवू दिलं तुला. चार भाज्यांचे पैसे माझे गेले असते ना. वेळ गेला तरी चालेल, पण एकच भाजी खायची. गुड्डू. नंदुरबारची चटणी आणि पोरगी दोघी रिस्की गोष्टी असतात बाई. आणि आपण दोनों के साथ खेलते, चटणी के साथ भी और लड़की के साथ भी.
ए, तू नको तोंडात टाकू बाबू ते. भाजी छान दिसते, बघू आता.
आणि हे मीठ, हे काय असतं माहिती?
काय?
डाटा, ज्याच्याशिवाय मोबाईल चालतच नाही.
बरोबर. <laughs> जसं की भाजीत मीठ नसले की चव लागत नाही, तसंच. बरोबर आहे, सही काय कहा आपने.
ते लारीवाले ना का एकदम मस्त शायनिंग मध्ये करतात. डॉली चायवाला, तसं माझं पण होऊ शकतं का? विनोद अंडावाला,
<laughs> विनोद घोटालावाला.
विनोद घोटाळावाला.
पप्पा बोल कुठं पप्पा.
गरम होत नाही का?
Guddu, are you excited?
Yes papa. नाही असं करतोय तो. पप्पा काय बनवू?
बेटा, तुला शाकाहारी जेवण असतं हे माहिती पण नाही पडू देणार. हेच खायचं.
बाबा.
पाणी टाक.
काय बोलते तू? आ? मम्मा वा बाबा ओ सर्दी झाली सोनूला हं? सर्दी झाली म्हणजे बाबा. फायनली इथे अंडा घोटाला रेडी आहे आणि थोडंसं 5-10 मिनिटासाठी ठेवणार आहे.
वाव, गार्निश बाबा तयार घोटाळा.
केलाच घोटाळा.
नाव घोटाळा आहे पण टेस्ट ना चांगल्या योजनेसारखा लागतो.
छान दिसतंय. Just looking like wow. आता खाऊन बघितल्यावरच कळेल टेस्ट. दिसतंय ना छान. काही वेळेस कसं असतं, दिसतं तसं नसतं.
माझं जसं दिसतं तसंच असतं.
हो हो, बघू खाताना आता सांगू तुम्हाला, नक्की रिव्ह्यू देऊ आणि तुम्ही पण ट्राय करा विनोदचा घोटाळा. चला तर मंडळी, या जेवायला. या. एक नंबर, खरंच ढाबा स्टाईल अंडा घोटाळा लागतोय आणि तुम्ही या एक्झाममध्ये पास झालेला आहात विनोद पावरा.
आपण फेल होतो नाही.
तुला मग खायचं आहे? हा, you like it? एकदम छान बनवलेलं आहे आणि मस्तपैकी एन्जॉय करतो आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आणि तुमच्या नवऱ्याला नका सांगू ते विनोदने अंडा घोटाळा बनवला, तू पण बनवतो, नाही तर ते पोरं मला शिवाय देतील. अंडे आपला स्टॉक आहे.
Bye, good night, take care. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.